आपण पाहत आहात Satyadarshan News.
जय कालिका आदिवासी पारधी समाज संस्थेच्या वतीने पारधी समाजासाठी न्यायाची मागणी. कुंभारी येथील पारधी कॅम्पवर अचानक बॅड हल्ला प्रकरणी आज जय कालिका आदिवासी पारधी समाज सामाजिक संस्थेच्या वतीने पारधी समाजासाठी न्यायाची मागणी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत अध्यक्ष महेश काळे, मनोज काळे, पार्वती काळे, चंदा काळे आदी उपस्थित होते.
गोळा करून आमच्या लोकांच्या वस्तीवरती हल्ला केला. बाया पोरांना मारले, लहान मुलींना मारले, घरं तोडले, गाड्या तोडले आणि पारधी हे शब्द उल्लेखून शिवाधिकार केले. आणि आमच्या पेढीमध्ये जे मंदिर आहे देवीचं लक्ष्मी मंदिर, त्या मंदिरचीही तोडफोड केली. मग अशा गुंडापासून आम्ही साव आम आम्हाला आश्रय मिळावा, आम्हाला हे मिळावं म्हणून आम्ही एस पी एस पी साहेबाकडे गेलो. मग एस पी साहेबांनी ह्या गाव गुंडाच्या विरोधात तक्रार घेतली, त्यांच्यावरती गुन्हाही दाखल केला. मग काही दोन तारखेला काही लिंगायत समाजचा मोर्चा एस पी ऑफिसला गेला. मग काही आमदार, कोणाचं नाव घेतलं मी, आमदार काय माजी केंद्र गृहमंत्री असे लोक मोठे मोठे गेले आणि एस पीवरती दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी अशा दबावाला आम्ही बळी पडणार नाही, आम्ही घाबरणार नाही. बाबासाहेबांनी आम्हाला ता ताकद दिलेली आहे, संविधानाने आम्हाला ताकद दिलेली आहे. बा मागासवर्गीय म्हणले तर आम्ही कमी नाही, आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहे, आम्ही घाबरणार नाही. तुम्ही आमदार येऊ द्या किंवा पंतप्रधान येऊ द्या, आम्ही घाबरणार नाही. त्याला जीव गेला तरी हरकत नाही आमचं, आमच्या समाजावरती अन्याय होऊ देणार नाही. मग आमचा त्यांनी म्हणतात की बा केस जे पण केस मी दाखल केले त्या केसमध्ये शिबिरचा आणून ते केस रद्द करावे असं म्हणतात. सीपीआय सीपी साहेबांचा दबाव आणतात.
आणि ती एस पी साहेबासमोर आम्हाला चोर म्हणून सिद्ध करते. आम्ही गाव गुंडाबद्दल बोलतोय आणि ते आम्हाला, आम्ही कोणाच्या जाती वाचक बोललो नाही आणि ती कसं काय ती बाई आम्हाला बोलती पारधी चोर आहे म्हणून.
कोण बाई?
आम्ही एस पी साहेबासमोर
ते ज्याच्या घरात ज्याच्या घरात नारळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, ते आंब्याचं झाड झाडवाली बाई आणि नारळ नारळ विकणारी बाई ही अशी म्हणतात की पारधी लोकांचे पार चोर पारधी लोक आमच्या गावात त्रास करतात. आम्ही आम्ही तुमच्या त्याविषयी आमचा मोर्चा निघाला, आम्ही जातीवाचक कुणाबद्दल आम्ही काय बोललोच नाही. आम्ही सरळ सरळ जे जे सर आम्ही कंप्लेंट केलो आम्ही गेलो, आम्ही कुणाविषयी विरोधात आम्ही जातीवाचक आम्ही काही बोललोच नाही.
माणसं चोरी करून घर बांधलेले आणि ते फोडले, ते परत चोरल्याला परत बांधले.
पण आमच्या जातीबद्दल तुम्ही काय बोलताय?
आमच्या जातीबद्दल कसं काय असं बोलतात?
ते डायरेक्ट ह्याच्यात न्यूजमध्ये दिले बरोबर.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.